अतिशय मनोहारी दृश्य, नाशिक शहराच्या अतिशय मध्यभागावरून वाहणारी ही आमची गोदामाई. खरंच हे दृश्य डोळ्यात साठवण्यासारखं आहे. मी आता दही पुलावर आहे. अतिशय सुंदर जोरदार पाऊस सुरू आहे. हे बघा, हे गोदावरीचं अतिशय सुंदर रूप, रौद्र रूप नाही पण शांत रूप आहे. शांत वाहते आमची ही गोदामाई. हे समोर नारोशंकराचं मंदिर आहे. हा दही पूल आहे. समोरचा गाडगे महाराज पूल आहे. तो पूल सुद्धा अर्धा पूर्ण भरलेला आहे आणि जोरदार या ठिकाणी पाऊस सुरू आहे. हे समाज समोर जे आहे पुरातन बालाजी फोर्ट म्हणतात, ते बालाजी मंदिर आहे. या मंदिराला अवश्य सर्वांनी भेट द्यावी. अति सुंदर मंदिर आहे. हे पांडे मिठाई, पुरातन पांडे मिठाई आहे. नक्की भेट द्या गोदावरी माईला. सुंदर मनोहारी दृश्य बघा. गोदावरीचं रुद्ररूप बघा, शांत रूप बघा. ही बघा आमची नाशिकची गोदामाई अशी खळखळून वाहते आहे. मारुतीच्या तोंडापर्यंत पाणी आहे. इकडे हे एकमुखी दत्ताचं मंदिर आहे. रामकुंड, लक्ष्मण कुंड पूर्ण दुथडी भरून वाहत आहे. असं ही नाशिकच्या मध्यस्थानावरून, नाशिक शहरातून जाणारी अशी सुंदर मनोरी आमची ही गोदावरी.